नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगाव येथे श्री स्वामी समर्थ जयंती सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. श्री स्वामी समर्थांच्या पालखी दर्शनासाठी लोटला भक्तांचा महासागर. तळेगाव दाभाडे स्टेशन भागात श्री स्वामी समर्थ महाराज यांचे जयंती उत्सव सोहळा माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे यांच्या मार्गदर्शनानुसार भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. श्री सप्तशृंगी माता मंदिरात श्री स्वामी समर्थ मंत्रांचे हवन, श्री स्वामी चरित्र ग्रंथांचे वाचन व हवन, आरती व महाप्रसाद आदी धार्मिक विधींचे आयोजन यावेळेस करण्यात आले होते. तसेच श्री सप्तशृंगी माता मंदिरापासून इंद्रायणी वसाहत, आनंदनगर, वनश्री नगर, मनोहर नगर, श्री स्वामी समर्थ मंदिर, सिमको कॉलनी, मोहन नगर परत सप्तशृंगी माता मंदिर असा पालखी मिरवणूक सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला. पालखी मार्गावर अनेक भाविकांनी दर्शनाचा आणि पालखी खांद्यावर घेऊन सारथ्य करण्याचा लाभ घेतला. पालखीबरोबर चालण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. यामध्ये महिला भाविकांचाही सहभाग लक्षणीय होता. पालखी समोर आणि आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आलेली होती आणि पारंपरिक वाद्यांचा गजर करण्यात आला. पालखी मार्ग आकर्षक रांगोळी काढून सुशोभित केला. जागोजागी पालखीचे पूजन आणि स्वागत करण्यात येत होते. पालखी मार्गावर फटाक्यांची आतिषबाजी होत होती. यामुळे परिसरात भक्तिमय वातावरण झाले. यावेळी माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे, उद्योजक किरण काकडे, सामाजिक कार्यकर्ते आशिष खांडगे, रवींद्र भेगडे, राजेंद्र दाभाडे, रोहित लांगे, नितीन दाभाडे, सुनील दाभाडे, शेखर मुर्रे, अनिल वेदपाठक, प्रेस फाउंडेशनचे पत्रकार आदी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. वाशिम जिल्हा प्रतिनिधी कविताताई पाटील यांनी स्वामी सेवेच्या माध्यमातून जीवनात येणाऱ्या अनेक समस्या व अडचणीवर योग्य ते प्रश्नोत्तरे सेवा दिली व योग्य ते मार्गदर्शन केले. श्री सप्तशृंगी माता मंदिरात पालखी आल्यानंतर महाआरती करण्यात आली. यावेळी नाना कारके, निखिल भगत, संवित पाटील उपस्थित होते. नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. उत्सवाचे नियोजन सिद्धिविनायक प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सारिका काकडे यांनी तसेच तळेगाव दाभाडे समर्थनगर केंद्र येथील सर्व कार्यरत महिला व पुरुष सेवेकरी यांनी केले.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज परमपूज्य गुरु माऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन व मुजरा.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ,
आज स्वामींचा प्रगट दिन आहे, त्यामुळे जगभरामध्ये जिथे जिथे स्वामींचे भक्त आहेत, सेवेकरी आहेत, आज स्वामी प्रगट दिन हा अगदी जल्लोषाने साजरा करत असतात. आणि जेवढे काही तमाम सेवेकरी या अं, जगामध्ये असतील तेवढे आज स्वामींच्या चरणी काय सेवा रुजू करता येईल याची भावना ही प्रत्येकाच्या मनामध्ये असते. तर आमच्या इथे तळेगाव स्टेशन इथे दरवर्षीप्रमाणे काही वर्षे आम्ही सप्तशृंगी मंदिरामध्ये स्वामी चरित्राचं हवनयुक्त पारायण आता इथे मंदिरामध्ये चालू आहे. कारण या सेवेसाठी जवळजवळ चारशे ते पाचशे भाविक सेवेकरी याच्यामध्ये सहभागी होऊन स्वामींच्या चरणी सेवा रुजू करतात. त्यानंतर साडेपाच ते सहा वाजता इथनं पालखी प्रदक्षिणा निघत असते. ही पालखी प्रदक्षिणा अनेक भागामधून संध्याकाळी स्वामींच्या मंदिरामध्ये जाऊन त्याच नंतर परत इथे सप्तशृंगी मातेच्या मंदिरामध्ये येत असते आणि त्यानंतर स्वामी महाराजांची आरती होते आणि महाप्रसाद असतो. तर आज संध्याकाळी स्वामींच्या दर्शनासाठी या भागातील सग- सर्व सेवेकरी इथे उपस्थित हजेरी लावत असतात आणि उपस्थित असणाऱ्यांची संख्या ही जवळजवळ सात ते आठ हजारांमध्ये असते.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
तर आजच्या दिवशी जो जो सेवेकरी स्वामींच्या चरणी सेवा रुजू करील त्याची प्रत्येक इच्छा स्वामी महाराज पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. आणि या दिंडोरी प्रणित मार्गातील आम्ही सेवेकरी असून परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आणि गणेश भाऊ काकडे यांच्या सहकाराने संयोजनाने आम्ही हा कार्यक्रम साजरा करत असतो. श्री स्वामी समर्थ.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.